ब्रेकनंतर बातमी आहे मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यासंदर्भात. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उद्या दिल्लीसाठी जाणार आहेत, तर नक्षलग्रस्त राज्यांच्या बैठकीसाठी ते उद्या दिल्ली दौऱ्यावर असतील. नक्षलग्रस्त राज्यांच्या मुख्यमंत्र्यांची बैठक असणार आहे आणि याच बैठकीसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दिल्लीसाठी जात आहेत. तर केंद्रीय गृहमंत्री अमित शाहांनी महत्त्वाची बैठक बोलावली आहे आणि त्यासाठीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची उद्या दिल्ली वारी असेल. नक्षलग्रस्त राज्यांच्या बैठकीसाठी उद्या शिंदे दिल्ली दौऱ्यावर असतील. तर नक्षलग्रस्त राज्यांच्या मुख्यमंत्र्यांची उद्या महत्त्वाची बैठक बोलावण्यात आली आहे आणि याच बैठकीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री उद्या दिल्लीला जातील. केंद्रीय गृहमंत्री अमित शाहांनी ही बैठक बोलावली आहे. या संदर्भात अधिक माहिती देतात रामराजे शिंदे, आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. रामराजे, आगामी विधानसभा निवडणुका आणि त्याच निवडणुकीच्या अनुषंगाने मुख्यमंत्र्यांचा दिल्ली दौरा अतिशय महत्त्वाचा आहे. काय काय यावेळेस चर्चा केली जाऊ शकते या बैठकीशिवाय?
बिलकुल, खरं तर ही बैठक बोलवण्याचं कारण एक आहे, कारण दंतेवाडामध्ये छत्तीसगडमध्ये मोठी नक्षली कारवाई झालेली आहे आणि 30 पेक्षा जास्त नक्षलींचा खात्मा झालेला आहे आणि त्यामुळे नक्षली जे आहेत ते वेगवेगळ्या ठिकाणी आता सक्रिय होऊ शकतात आणि याच पार्श्वभूमीवर ही बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. परंतु यावेळेस दोन बैठका होतील, एक तर नक्षलग्रस्ताचा खात्मा कसा करायचा आणि दुसरं म्हणजे की सध्या चालू असलेल्या राजकीय परिस्थितीच्या संदर्भामध्ये ही महत्वाची बैठक होणार आहे. त्यामुळे दोन बैठका या होणार असल्याची आपल्याला माहिती मिळते. उद्याच ही बैठक होणार आहे. पहिली बैठक जी असणार आहे ती नक्षलच्या संदर्भामध्ये असणार आहे. त्यामध्ये मुख्यमंत्री, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस पण सहभागी होण्याची शक्यता आहे आणि एकनाथ शिंदे पण सहभागी होण्याची शक्यता आहे.
निश्चितच, त्यामुळे या बैठकीत काय होतंय ते बघावं लागेल.
त्याचबरोबर पोलीस महासंचालक.
रामराजे, खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.